Hello everyone, welcome to OO Academy. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जे एक्झाम कंडक्ट होणार आहे त्याचं वेळापत्रक डिक्लेअर झालेलं आहे आणि त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, ठाणे महानगरपालिकेची आत्ता झालेली ऍडव्हर्टाइजमेंट असेल, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट किंवा फार्मासिस्ट या पदांसाठी बॅचेस असतील किंवा ANM, JNM, तर या सगळ्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि सध्या 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन या निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे. यापैकी कोणती पण बॅच जी आहे ती तुम्ही 2500 रुपीज मध्ये परचेस करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. आणि त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की कल्याण डोंबिवली महानगरपालिका याची एक्झाम जी आहे त्याच्यासाठी टाइम टेबल डिक्लेअर झालेले आहे, त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 सूचनापत्र. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत ऑनलाईन अर्ज दिनांक 10 जून 2025 ते 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये मागवण्यात आले होते. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ऍडव्हर्टाइजमेंट आली होती आणि फॉर्म फिलिंगची प्रोसेस 10 जून पासून 15 जुलै पर्यंत सुरू होती. तर सदर भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा दिनांक 9 सप्टेंबर 2025 ते 12 सप्टेंबर, म्हणजे एक्झाम जी आहे तुमची 9 सप्टेंबर ते 12 सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे. ठीक आहे, सध्या ऑगस्ट महिना सुरू आहे, पण यांनी आधीच नोटिफिकेशन दिलं की 9 सप्टेंबर ते 12 सप्टेंबरच्या दरम्यान तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. आणि या कालावधीत ऑनलाईन परीक्षांचे वेळापत्रक, परीक्षा केंद्र आणि प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट इत्यादींवरती सविस्तर माहिती लवकरच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे आता फक्त तुमची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झाली की 9 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर मध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. पण हॉल तिकीट तुम्हाला सर्वांना माहिती आहे की एक वीक आधी फक्त डिक्लेअर होतात आणि कुठे डिक्लेअर होणार आहेत तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वेबसाईट वरती. आणि ती वेबसाईट लक्षात ठेवा, www.kdmc.gov.in या वेबसाईट वरती ही जी काही तुमची हॉल तिकीटची लिंक आहे ती डिक्लेअर होणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही वेळोवेळी या वेबसाईटला संकेतस्थळावरती भेट द्यावी असं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सूचित केलेलं आहे. म्हणजे लक्षात येते, ज्यांनी ज्यांनी फॉर्म फिलअप केले होते 10 जून ते 15 जुलै या कालावधीमध्ये त्या सर्वांची एक्झाम जी आहे ती 9 सप्टेंबर ते 12 सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे, हे डिक्लेअर झालेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी एक्झाम आहे ती कधी कंडक्ट होणार आहे, याची एक्झाम डेट कोणती असणार आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन, त्याच्यानंतर हॉल तिकीट वगैरे जे काही असणार आहे त्या रिगार्डिंग अपडेट जे काही कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे त्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला मिळत राहणार आहे वेळोवेळी. आणि त्यासाठी त्यांनी वेबसाईट दिलेली आहे www.kdmc.gov.in.
तसेच बघा, अकॅडमीमध्ये न्यू बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. त्याच्यामध्ये फार्मासिस्ट असेल, लॅब टेक्निशियन किंवा लॅब असिस्टंट याच्या पण बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि सगळ्या बॅचेस ज्या आहेत, सध्या 15 ऑगस्ट निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. 2500 रुपीजमध्ये तुम्ही कोणतीही बॅच जी आहे ती जॉईन करू शकणार आहात. व्हॅलिडिटी त्याची 1 इयर एवढी असणार आहे. ठीक आहे, तर या चॅनेलद्वारे तुमच्यापर्यंत अशी इन्फॉर्मेशन पोहोचवली जाते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.